नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीत निर्माण होणाऱ्या भव्य बौद्ध स्तूपांच्या जागेचे सोळा सप्टेंबरला होणार भूमिपूजन. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांनी बार्शीत भव्य बौद्ध स्तूप उभा करण्याची खंबीर भूमिका घेत दोन कोटी त्रेपन्न लाख अठरा हजार रुपये मंजूर केले. याबाबत त्यांचा विविध संघटनांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत या बौद्ध स्तूपाचे काम लवकरच सुरू करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शहरातील इतर कामासाठी देखील दहा कोटींचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती दिली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे बार्शी तालुका अध्यक्ष Satyajit Janrao यांनी आमची जुनी मागणी व आम्हाला दिलेला शब्द पाळला म्हणून लोकप्रिय आमदार राजेंद्र राऊत यांच्याविषयी कृतज्ञता व आभार व्यक्त केले. त्याचबरोबर बार्शी शहरात तथागत गौतम बुद्ध व त्यांचे प्रमुख शिष्य सारीपुत्त महामोगलायन आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातू महायात्रेचे सोळा सप्टेंबर रोजी बार्शीत आगमन होणार आहे. तेव्हा या महायात्रेचे स्वागत व गाडेगाव रोडवरील नियोजित कोर्टासमोरील जागेत लोकप्रिय आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नातून साकार होणाऱ्या बौद्ध स्तूपाच्या जागेचे भूमिपूजन व आंतरराष्ट्रीय भिक्खूसोबत राजाभाऊंनी वंदना ग्रहण करावी अशी विनंती Satyajit Janrao यांनी केली आहे. राजाभाऊंनी होकार दिल्याने सोळा सप्टेंबर रोजी बार्शीत होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार बार्शी शहर व तालुक्यातील सर्व जनतेने व्हावे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
वगैरे होती. त्याचबरोबर ज्या विष्णू कांबळे साहेबांची पण मागणी होती की खाजगी ट्रस्ट आहे, तीन एकर जागा आहे, त्या ठिकाणी सुद्धा तीस लाख रुपयाचा निधी बुद्धविहारला आणि अभ्यासिकेकरता त्या ठिकाणी द्यावा. तोही निधी आमदार कोट्यातून त्या ठिकाणी ते पत्र दिलंय, त्याची मंजुरी दोन दिवसामध्ये दोन तीन दिवसात येईलच. परंतु जे माझ्या मनासारखं बुद्धविहार बार्शीमध्ये करायचं होतं, बार्शी तालुक्यामध्ये सगळ्या तालुक्याकरता, आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न करत असताना जवळपास माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि खास करून फडणवीस साहेबांना ही विनंती केली मी, आणि त्या दिवशी मी बोललो होतो, लगेच सर मी घरी आलो की फोन केला, साहेब म्हणलं असं असं मी बैठका घेतलेली आणि बैठका घेऊन त्या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे, एक अंदाजे दीड ते दोन कोटी रुपयाचा निधी लागेल, परंतु त्याचा अंदाजपत्र जवळपास दोन कोटी त्रेपन्न रुपये या ठिकाणी झालं.
दोन कोटी त्रेपन्न लाख अकरा हजार दोनशे एक्केचाळीस रुपयाचं अंदाजपत्र तयार. आणि साहेबांना मला फडणवीस साहेब म्हणाले फोनवर, राजूभाऊ हा निधी आणला. काल आनंदाची बातमी सगळ्या माझ्या बंधू भगिनींना कानावरती पडली, सगळ्यांच्या मनामध्ये आनंद झाला. त्याच धर्तीवरती वैरागमधल्या पण माझ्या बांधवांना ही लक्षात आली. मी आज सोलापूरला मिटिंगला गेलेलो होतो आणि मला म्हणले वैरागमध्ये भाऊ बुद्धविहारला त्या ठिकाणी थांबा, भेट द्या, तुमचा सत्कार करायचा आहे. त्या ठिकाणी मी थांबलो असताना सर्व माझ्या बांधवांनी त्या ठिकाणी मला सूचना केल्या की भाऊ या ठिकाणी आमचं सभागृह आहे, सिद्धार्थ बुद्धविहार म्हणून त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे, त्याच्या लगतच शासकीय जागा आहे आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं अशी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. निश्चितपणानं मी शून्य मिनिटाचा विलंब न लावता त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यांच्या जीवनपटावरती असलेलं सगळं शिल्प अशा रीतीनं छानपैकी त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर मी दोन चार दिवसामध्येच नगरपालिकेला ठराव वगैरे करायला लावून ती प्रक्रिया सुरू करतो आणि प्रक्रिया पूर्ण त्यालाही जर नशिबानं साथ दिली तर आचारसंहितेच्या आत जर त्याचाही निधी प्राप्त झाला. आणि पुतळ्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की बार्शीमध्ये सुद्धा आपण छत्रपती शिवरायांचा पुतळा करत असताना किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान बार्शीमध्ये पुतळ्याचं आगमन होतोय. या दोन्ही पुतळ्याला आपण राजविजय क्रीडा व संस्कृती मंडळाच्या वतीने आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या ठिकाणी अडचण अशी आहे की सरकार पुतळ्याकरता फंड देत नाही, सुशोभीकरणाकरता देत नाही. त्या ठिकाणी सुशोभीकरण सगळं शासकीय याच्यातनं होईल. आणि तिथल्या सगळ्या माझ्या बंधूंना सांगितलेलं आहे की मी एकटाच करतो असं नाही, जर कोणाला तिथं वाटा सहभागी व्हायचं असेल तरी करा. आणि जो सगळे समाज बांधव सांगतील किंवा ज्या थोर पुरुषाला जगाच्या पाठीवरती सगळेच प्रचंड मान सन्मान सगळ्या सगळेजण ठेवतात आणि सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे जी इच्छा असेल त्या पद्धतीने माझ्याकडे व्यक्तिगत सुद्धा जेही काही कॉन्ट्रीब्युशन लागेल साहेब ते शंभर टक्के मी देण्याकरता तयार आहे आणि तोही पुतळा त्या ठिकाणी उभा राहील अशा पद्धतीचा तिथंही आपण निर्णय या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा रीतीने या ठिकाणी हे काम होत असताना मनापासून आनंद होतोय. दुसरा मुद्दा या ठिकाणी परत माझ्या काल माझी भेट झाली ना, फक्त फोनवरतीच बोलणं झालं होतं फडणवीस साहेबांचं, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये मी त्यांना एक निवेदन देणार आहे. ज्या पद्धतीनं गवळी सरांनी किंवा त्यांच्या सगळ्यांनी, शंकर आहेत, कांबळे साहेब आहेत, कदम साहेब आहेत, सगळे माझे बंधू भगिनी त्या ठिकाणी भाऊ बुद्धविहार बुद्धविहारचा प्रश्न सोडवा असं म्हणत होते. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी झालेलं पण आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जेवढेही तालुका प्लेस आहे त्या तालुका प्लेसला बुद्धविहार कमीत कमी अडीच कोटी आणि जास्तीत आणखीन शासन काय निधी देईल असं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे करण्याबाबतचा मी फडणवीस साहेबांना निर्णय घेण्यात या ठिकाणी सांगणार. मला पूर्णपणे खात्री आहे की साहेब काय त्याला नाही म्हणणार नाहीत. अशा पद्धतीचं पत्रही देतो आणि त्याचा पाठपुरावाही करतो, कारण या ठिकाणी सगळ्यांच्या भावना त्यामध्ये दडलेल्या आहेत. कारण या ठिकाणी काम करत असताना मी पाहतोय सातत्याने त्या ठिकाणी प्रार्थना करणं, सर्वांनी एकत्रित येणं, सर्वांची सुखदुःख ऐकणं, सगळ्यांच्या अडीअडचणी सोडवणं, याकरता अत्यंत महत्वाचं ठिकाण बुद्धविहार म्हणून मानलं जातंय. त्याकरता याकरता राज्यामध्ये सुद्धा व्हावी या दृष्टिकोनातून मी निवेदनही देणार आणि फडणवीस साहेबांच्या समोर हा माझा प्रस्ताव या ठिकाणी ठेवणार आहे. पुन्हा एकदा बऱ्याच दिवसाची मागणी या ठिकाणी यशस्वी करण्यामध्ये मला यश आलं आणि तांत्रिक मंजुरीला सुद्धा आजच प्रकरण गेलेलं आहे. दोन दिवसामध्ये तांत्रिक मंजुरी येईल. माझ्या माहितीप्रमाणे शुक्रवार किंवा सोमवारीपर्यंत टेंडर फ्लॅश होईल आणि आचारसंहितेच्या आत आपण त्याचा भूमिपूजन कार्यक्रम सुद्धा करू. अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. मला मनापासून आनंद होतो आणि अशाच पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक थोर पुरुषाच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना उर्वरित पण काही शंकेश्वर उद्यानमधल्या पुतळ्यांचा विषय राहिलेला आहे, तोही पुतळ्यांचा सगळ्याच थोर पुरुषांचा जो विषय राहिलेला आहे, मग महात्मा ज्योतिराव फुलेंचा राहिलेला आहे, महाराणा प्रतापांचा राहिलेला आहे, परत त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा विषय राहिलेला आहे, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचा विषय राहिलेला आहे, बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचा विषय राहिलेला आहे. हेही सगळे निर्णय तातडीने त्या ठिकाणी घेऊन तेही निर्णय लवकरात लवकर मार्गी लावण्याकरता मी या ठिकाणी कटिबद्ध.
मिलिंद तापकिरे होते, असे विश्वास वाघमारे होते, शंकर जाधव होते, असे बरेच सहकारी ज्या ज्यावेळी आम्ही भेटत होतो त्या त्यावेळी भाऊ एकच शब्द बोलत असायचे, हा माझ्या मनातला प्रश्न आहे आणि हा माझ्या मनातला प्रश्न तुम्ही मला आठवण करताय, निश्चितपणाने याला योग्य वेळ येऊ द्या, या बार्शी तालुक्याला शोभेल असं विहार, असं स्तूप या मातीतून उभा केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका भाऊनी वारंवार घेतलेली आहे. आणि म्हणून मग नंतर कोरोना काळ आला, त्यानंतर पुढं बराच इलेक्शनचा काळ वगैरे गेला आणि नंतर पुन्हा अचानक भाऊनी या संदर्भामध्ये एक सुखद धक्का देत सगळ्या समाजाला हे दोन लाख त्रेपन्न हजाराचं हे जे स्तूप, दोन सॉरी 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 दोन कोटी त्रेपन्न लाख अठरा हजाराचं विहार साधी गोष्ट नाही. म्हणून भाऊचे आभार मानताना शब्द कमी पडत आहेत अशी परिस्थिती आहे. भाऊ मी या निमित्तानं एक आणखीन एक सांगेन की हा दुग्ध शर्करा योग योग आहे. दुग्ध शर्करा योग याच्यासाठी आहे की एक तर बाबासाहेबाचे पाय लागल्याचं हे शतकपूर्ती वर्ष आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या अंतकरणातली इच्छा मूर्त स्वरूपात साकार करण्यासाठी जे अहोरात्र कष्ट घेतले आणि जो विचार डोक्यात ठेवून आज तुम्ही सत्यात उतरवत आहात, तो क्षण आणि त्या निमित्तानं होणारं हे स्तूप ही दुसरी गोष्ट आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट मी आपल्याला भाऊ सांगू इच्छितो. मी गुरुवारी आपल्याला गाडीच्या काचाखाली घेऊन आपण धावपळीत असताना मी आणि पंडित राजगुरू भेटलो, त्यावेळी सांगितलं की अडीच हजार वर्षापूर्वीच्या गौतम बुद्धाच्या अस्थी आणि त्यांचे मुख्य दोन शिष्य, एक सारीपुत्त आणि महामोगलायन, या तिघाच्या अस्थी एका रथावर आणि भारतीय संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी एका रथावर, असे दोन रथ आणि या अस्थि धातूची रथयात्रा दहा सप्टेंबरला आपण पुण्यापासून सुरू करत आहोत. श्रीलंकेवरून त्या अस्थि धातू खऱ्या आहेत का खोट्या आहेत हे कळावं म्हणून श्रीलंकन गव्हर्नमेंटला आपण जो पत्रव्यवहार केला होता त्या पत्रव्यवहारामध्ये आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट श्रीलंका यांनी आपल्याला ऑथोराइज्ड अस्थि धातू आणि सारीपुत्त आणि महामोगलायन यांचे अस्थि धातू दिलेले आहेत, तसे पत्र आहे. आणि श्रीलंका गव्हर्नमेंटचे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटचे पाच लोक या अस्थि धातू रथयात्रेला येत आहेत. ही रथयात्रा दहा तारखेला पुण्यातून निघेल, अकराला साताऱ्यात असेल, बाराला कोल्हापूरला असेल, तेराला सांगलीला असेल, चौदाला ती सोलापूर जिल्ह्यात प्रवेश होईल. ही फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी जाणार आहे. सोलापूरला मुक्काम करून ती पंधराला उस्मानाबादला येणार आहे आणि सोळाला ती येडशी मार्गे तशीच जाणार होती. पण आपण आग्रही भूमिका घेतली भाऊ आणि त्यांना सांगितलं की येडशी पांगरी घारी पुणे मार्गे ती बार्शी शहरात आली पाहिजे. आणि बाबासाहेबांचे पाय या मातीत शंभर वर्षापूर्वी उमटले, हा तिसरा योग आहे. आणि म्हणून मी भाऊंना विनंती करणार आहे की भाऊ, या रथयात्रेचं, अस्थिधातू रथयात्रेचं स्वागत आपण सर्वप्रथम करावं आणि या अस्थिधातूचं स्वागत करून खऱ्या अर्थानं बाबासाहेबाचं हे विहार स्तूप जे उभं राहणार आहे ते खऱ्या अर्थानं उभारल्यासारखी भावना इथल्या सगळ्या जनतेच्या मनात निर्माण होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, सोळा तारखेला अस्थिधातू बार्शी शहरात आहे. माझी आपल्याला विनंती असणार आहे, Nalanda Stupa Buddhism and research ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष या नात्यानं आणि भारतीय बौद्ध महासभेचा बार्शी तालुका अध्यक्ष या नात्यानं की भाऊ, आपण त्या जागेमध्ये त्या अस्थिरथ यात्रेबरोबर पाच देशाचे बौद्ध भिक्खू येणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आपण त्या जागेवर एक टिकावाचा घाव टाकावा ही आमची तुम्हाला विनंती आहे. आणि तिथं या जागतिक दर्जाच्या भिक्खूच्या उपस्थितीत भाऊ आपण तिथं स्वतः बसून वंदना ग्रहण करावी आणि खऱ्या अर्थानं या आंबेडकरी जनतेला तुम्ही हा जो न्याय दिलेला आहे हा इतिहासात नोंदवला जाईल. इतकं मोठं काम भाऊ आपण केलेलं आहे आणि म्हणून तुमच्या प्रती मी आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो. कालचा दिवस आंबेडकर पुतळ्याजवळ भाऊनी हे केलेल्या कामाबद्दल आम्ही कृतज्ञता दिवस म्हणून काल तिथे जाहीर केलेला आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.